उपस्थित सर्व शेतकरी भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय समाधान आहे की विदर्भातल्या अन्यायग्रस्त अशा शेतकऱ्यांना न्याय देण्याची संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळाली. खरं म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जमीन ही आईसारखी असते आणि कुठल्याही प्रकल्पाकरता जमीन जात असताना जे दुःख शेतकऱ्याला होतं ते निश्चितच मोठं असतं. पण विदर्भामध्ये 2006 ते 2013च्या दरम्यान ज्या प्रकारची फसवणूक आमच्या शेतकरी बंधू भगिनींची झाली ही खरोखर अत्यंत वेदनादायी आहे. ज्यावेळेस हे प्रकरण मी समजून घेतलं त्यावेळी 2006 ते 2013च्या मध्ये थेट खरेदीची योजना आणली आणि या थेट खरेदीमध्ये लोकांकडनं ॲफिडेव्हिट घेण्यात आलं की आम्हाला हा भाव मान्य आहे, याच्या विरुद्ध आम्ही कोर्टात जाणार नाही, प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेट मागणार नाही. म्हणजे सर्व प्रकारचे हक्क हे शेतकऱ्यांचे गोठवण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आणि हे हक्क गोठवत असताना जर त्यांना वाढीव किंमत देऊन एखाद्या वेळेस हक्क गोठवले असते तर आपण हे मान्य केलं असतं की इन्सेंटिव्ह मिळाला म्हणून आपले हक्क सरेंडर करण्यात आले. परंतु अगदी 80,000 रुपये अशा प्रकारचा भाव, कोणाला 1 लाख रुपयाचा भाव, अशा प्रकारचा भाव देऊन आणि हे सगळे हक्क गोठवण्याचं काम हे करण्यात आलं. मुळामध्ये शेतकऱ्यांच्या लक्षात केव्हा आलं तर ज्यावेळी आपलं महायुतीचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी निर्णय केला की थेट खरेदी जर करायची असेल तर 5 पट किंमत द्यावी लागेल, 5 पटीच्या कमी किंमत देता येणार नाही. आणि आपण 5 पटीचा GR काढून ज्यावेळी थेट खरेदीनं जमिनी अक्वायर करणं सुरू केलं त्यावेळी शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की अरे 3च वर्षापूर्वी माझी जमीन लाख रुपयाला गेली आणि आता याला 12 लाख मिळत आहेत, याला 15 लाख मिळत आहेत, याला 18 लाख मिळत आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांच्या कुठेतरी लक्षात आलं की आपली मोठी फसवणूक झाली. आणि मग हा एक मोठा लढा त्या ठिकाणी आपल्या बळीराजा समितीच्या माध्यमातून उभा राहिला. सुरुवातीच्या काळामध्ये जलसंपदा मंत्री असलेले आपले गिरीश भाऊ यांच्याकडे काही बैठका झाल्या, पण त्यावेळेस लढा नवीन नवीन असल्यामुळे त्याची तीव्रता तशी कमी होती, पण तरी देखील मार्ग काढायचा प्रयत्न चालला होता. ज्यावेळी पुन्हा आपलं सरकार 22 मध्ये आलं आणि जलसंपदा खात्याची धुरा माझ्याकडे आली त्यावेळी माझ्याकडे मिटिंग झाली आणि त्या मिटिंगच्या पूर्वी मी या प्रश्नाचं ब्रिफिंग घेतलं. ते ब्रिफिंग घेतल्यानंतर असं लक्षात आलं की कायदेशीररित्या याच्यात काहीच करता येत नाही, कारण कायदेशीररित्या ॲक्विजिशन पूर्ण झालेलं आहे, ॲफिडेव्हिटमुळे हक्क सरेंडर झालेले आहेत, कन्सिडरेशन मिळाल्यामुळे ते कन्सेंट अवॉर्ड सारखं झालेलं आहे, त्यामुळे आता कायद्यात आणि नियमात यात काहीच करता येत नाही. त्या पहिल्या मिटिंगमध्ये मी देखील सांगितलं की हो काहीतरी मार्ग तुम्हीच सांगा, मला तर आता डिपार्टमेंट सांगताय की काहीच मार्ग नाही, मार्ग असेल तर आम्ही जरूर मार्ग काढू, आम्हाला इच्छा आहे, आम्हाला दिसताय.
पण मार्ग काही दिसत नाहीये. तुम्हाला दिसतंय ना अन्याय झालेला आहे? म्हटलं अन्याय तर झालेला आहे, मग अन्याय झाला तर न्याय तर दिला पाहिजे. अरे म्हटलं सगळे दरवाजे बंद आहेत, अन्याय झाला 6 साली, तुम्ही न्याय मागता 22 साली 23 साली, मी कुठून त्यातला मार्ग काढू? म्हणाला नाही, काही करा, मार्ग काढा. त्यानंतर मग आम्ही प्रयत्न सुरू केला. लॉ अँड ज्युडिशरी विभागाकडे आम्ही फाईल पाठवली. लॉ अँड ज्युडिशरी विभागाने ओपिनियन दिलं की याच्यामध्ये कुठलंही अनुदान वाढवून देता येणार नाही, हे केलं तर पॅन्डोरा बॉक्स उघडेल, अनेक ठिकाणी याचा प्रॉब्लेम तयार होईल, कायद्यात देखील बसणार नाही. मग मी म्हटलं की आता लॉ अँड ज्युडिशरीचं ओपिनियन जर ॲडव्हर्स आला तर आता काय करावं? मग आम्ही राज्याच्या ॲडव्होकेट जनरलकडे गेलो, त्यांना म्हटलं तुम्ही काहीतरी मार्ग सांगा, कारण शेवटी सरकारला मनात किती असलं तरी कायद्याने मार्ग काढावा लागतो, कारण सरकारचा एक एक पैसा खर्च करताना तो कायद्याने करावा लागतो. त्यावेळेस ॲडव्होकेट जनरल देखील म्हणाले की साहेब ही तर ओपन अँड शट केस आहे, या केसमध्ये तुम्ही पैसे देऊ शकत नाही, या केसमध्ये शक्य नाही. सगळे मार्ग बंद आल्यानंतर मी म्हटलं आता नेमकं काय करावं? परत सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलो, परत हे आमची सगळी आमदार मंडळी माझ्याकडे आले, म्हणाले साहेब काही करा, मार्ग निघालाच पाहिजे. मग मी ज्यावेळेस आमच्या सगळ्या लोकांना घेऊन बसलो आणि मी त्यांना म्हटलं की आपण सानुग्रह अनुदान म्हणून दिलं तर काय होईल? ते म्हणाले साहेब त्याच्यामध्ये सीएजीचं ऑब्जेक्शन येईल, ऑडिटर अँड कंट्रोल जनरल जे आहे ते ऑब्जेक्शन घेतील आणि त्यानंतर आमच्यावर कारवाई होईल, आमच्यावर अडचण येतील. मी त्यांना म्हटलं समजा मीच फाईल लिहिली आणि मीच निर्णय केला तर तुमच्यावर कसं येईल? ते माझ्यावर येईल, तर तुमच्यावर नाही येणार. त्यामुळे म्हटलं जेव्हा सीएजीचा पॅरेग्राफ येईल, माझी तयारी आहे, मी स्वतः सीएजीचा पॅरेग्राफ आल्यानंतर तिथे एक्सप्लेन करायला जावं लागतं, निर्णय का घेतला, कुठल्या कायद्यात घेतला, कुठल्या नियमात घेतला. त्या अधिकाऱ्यांना सांगितलं मी स्वतः जबाबदारी घेतो, मी स्वतःच आहे, सीएजीचं उत्तर मी देईन. किंवा सीएजीचा रिपोर्ट सादर झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्यावेळेस काही स्ट्रक्चर्स येतात त्यावेळेस तो रिपोर्ट हा लोकलेखा समितीपुढे जातो. म्हटलं लोकलेखा समितीपुढे मीच आहे, मी त्याला उत्तर देईल. आपण शेवटी कायद्याने आपल्याला जर दिसतंय की अन्याय झालेला आहे तर अशा परिस्थितीत आता आपल्याला कायदेशीर वाट नाही म्हणून अन्याय सहन करायचा आणि आपण तो सोडून द्यायचा हे तर आपल्याला करता येणार नाही. आणि त्यानंतर आमचे जे विभागाचे लोक आहेत जलसंपदा, त्यांनी मग कणखर भूमिका घेतली. ते म्हणाले साहेब ठीक आहे, आपण हा निर्णय करूया सानुग्रह अनुदानाचा, जे काही होईल आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत. आणि आम्ही तो एका झटक्यात निर्णय केला, त्या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आम्ही तो सानुग्रह अनुदानाचा निर्णय करून टाकला. आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्याच्या वाटपाची सुरुवात देखील आपण केली आहे. शेवटी मला या गोष्टीचं दुःख खूप व्हायचं की अशा प्रकारचा अन्याय करताना दरवेळेस अन्याय विदर्भातल्या लोकांवरच का? अशा प्रकारची खरेदी कुठेही झाली नव्हती. 2006 ते 13च्या काळामध्ये महाराष्ट्रात कुठेच नाही, केवळ विदर्भातल्या शेतकऱ्यांवर अन्याय होता. आणि म्हणून निश्चितपणे मला या ठिकाणी अतिशय मनाला वेदना होत्या आणि आम्ही हा कणखर निर्णय घेतला आणि आज मला या गोष्टीचं समाधान आहे. शेवटी आपण राज्यकर्ते म्हणून कायद्याने नियमानेच काम केलं पाहिजे, पण छत्रपती शिवरायांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा अन्याय होत असेल त्यावेळेस अन्याय करणारा कायदा देखील बदलला पाहिजे. अन्याय करणारा कायदा दूर करून न्याय करणं हे राज्यकर्त्याचं काम आहे आणि म्हणून ते काम करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आणि त्यातून आज मला खरं म्हणजे समाधान झालं की सगळ्यात पहिल्या शेतकऱ्यांना जो आम्ही चेक दिला 7.5 लाख रुपयाचा जराड त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते म्हणाले की पोरीचं लग्न कसं करायचं या विवंचनेत मी होतो आणि हा चेक मला मिळाला आणि तुम्ही माझं त्या ठिकाणी खूप मोठं ओझं हलकं केलं. मला असं वाटतं की आपल्याला राजकारणामध्ये अनेक हार तुरे मिळतात. आता एवढा मोठा हार तुम्ही घातला तर त्या हारापेक्षा देखील जराड साहेबांनी मारलेली मिठी ही जास्त महत्वाची होती. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हे अधिक महत्वाचं होतं आणि हा निर्णय घेण्याचं समाधान यातनं निश्चितपणे आम्हाला लाभलं. मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, मृदू संधारण विभागाचंही अशाच प्रकारच्या जमिनी या विकत घेण्यात आल्या आणि अनावधानाने त्याचा उल्लेख हा आपल्या GR मध्ये झालेला नाही, दादांनी लक्षात आणून दिलं. पुढच्या 8 दिवसामध्ये गिरीश भाऊ हा GR आपण काढू आणि मृदू संधारण विभागाच्याही आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे या संदर्भात जी काही मदत आपल्याला करायची आहे ती मदत आपण करणार आहोत. खरं म्हणजे प्रकल्पग्रस्तांचा आपण महामंडळ देखील काढलाय. आता त्या महामंडळाला मोठं भाग भांडवल देऊन प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना त्या ठिकाणी उद्योगधंद्याकरता कर्ज कसं देता येईल बिनव्याजी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे की त्यातनं तेही कशा प्रकारे आपल्या पायावर उभे राहू शकतील. एक अजून मुद्दा आपण मांडलेला आहे की 5% अट ही 15% न्यावी. मी जरूर आपल्याला सांगतो, मग पडताळून पाहिल. आज मला त्याची कायदेशीर बाजू माहित नाही, त्यामुळे मला घोषणा करता येत नाही, पण हे जे काही वाढवता येणं शक्य असेल ते आपण वाढवण्याचा प्रयत्न करू. कारण खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रकल्पग्रस्तांची यादी वाढतीये आणि त्या संदर्भात आपल्याला त्यांना कुठेतरी काम देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मध्यंतरी आमच्या संजूभाऊ कुटेंनी देखील काही प्रकल्पग्रस्तांना कशा प्रकारे आपण ऍडजस्ट करू शकू आणि जास्तीत जास्त नोकरीमध्ये कसं सामावून घेऊ शकू या संदर्भात काही विषय माझ्याकडे मांडले होते, त्याही संदर्भातला आपला आमचा अभ्यास चाललेला आहे. मी आज या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो की शेतकरी असतील किंवा प्रकल्पग्रस्त असतील, आज तर आम्ही जमिनी अक्वायर आपल्याला कराव्या लागतात, कधी सिंचनाकरता कराव्या लागतात, कधी रस्त्याकरता कराव्या लागतात. पण मी मुख्यमंत्री असताना कायदा असा केला आहे की कुठलंही सरकार आलं तरी आता कमी पैशामध्ये ॲक्विजिशन करू शकत नाही, त्याला योग्य मोबदला हा द्यावाच लागेल. आणि आज परिस्थिती अशी आहे की आम्ही आता ज्यावेळी एखादी ॲक्विजिशनची घोषणा करतो तर बावनकुळे साहेब त्याचे साक्षीदार आहे की आता शेतकरी आमच्याकडे येतात की भाऊ रस्ता आमच्याही जमिनीत घेऊन जा, कारण इतके पैसे आम्ही टॅक्स फ्री पैसा देतो, इतका पैसा आम्ही देतो की शेतकरी म्हणतात भाऊ आमच्याही जमिनीत आता तुम्ही त्या ठिकाणी रस्ता घेऊन जा. दोनच गोष्टी या निमित्ताने सांगणार आहे. अनेक वेळा माझ्या लक्षात येतं की आम्ही ॲक्विजिशनची घोषणा केली, शेतकऱ्यांचं बिचाऱ्यांचं लक्ष नसतं आणि कोणीतरी धन्ना सेठ येतो आणि त्या शेतकऱ्यांकडनं जमिनी विकत घेतो आणि त्यानंतर 4 पट 5 पट पैसे तेही टॅक्स फ्री तो त्या जमिनीवर कमवतो. त्यामुळे लक्षात असू द्या, ज्या ठिकाणी ॲक्विजिशन आहे त्या ठिकाणी कृपया जमिनी विकू नका. जमिनी विकण्याचं आणि कोणी घेत असेल तर एकदा पता करून घ्या की अचानक एवढी जमीन हा घेण्याकरता का आलेला आहे. कारण आमची इच्छा आहे की 2 पैसे जर जास्त मिळणार असतील तर ते शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत, ते व्यवसाय करणाऱ्यांना मिळणं हे काही योग्य नाही आहे. त्यामुळे या दृष्टीने देखील आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट मी आपल्याला सांगतो, या प्रकल्प म्हणजे 6 ते 13तला शेवटचा शेतकरी जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही योजना बंद होऊ देणार नाही. हे याकरता सांगतोय की कोणीही फसवणूक करायला आलं तर त्याला बळी पडू नका. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या काळात पैसे का मिळतात, कारण त्या त्या प्रकल्पाला ते पैसे आम्हाला द्यावे लागतात आणि मग त्यांच्या खात्यातनं तुमच्या खात्यामध्ये ते वर्ग होतात. ज्या प्रकल्पाकरता ती जमीन गेली आहे त्यामुळे त्याला कुठल्या प्रकल्पाला आधी पैसे मिळतात, कोणाला नंतर मिळतात. सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे. काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही. पण कोणाला आज मिळतील तर कोणाला 7 दिवसांनी मिळतील, कोणाला 15 दिवसांनी मिळतील. त्यामुळे कोणी येऊन जर तुम्हाला सांगितलं तुझं नावच नाही आहे, काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला जर एकाची कोणाची अडचण असेल, आमचे सगळे मंत्री आमदार या ठिकाणी बसल्यात, त्यांच्यापर्यंत जा, त्यांना सांगा की माझं नाव सापडत नाही, ही माझी जमीन आहे, हे माझे कागद आहे, त्याचा पाठपुरावा करून त्यालाही पैसे मिळवून देण्याची जबाबदारी आमची आहे. पण कोणत्याही दलालाच्या भानगडीत या ठिकाणी पडू नका. मी आज या निमित्ताने आपल्याला एवढं सांगू इच्छितो की मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे या दृष्टीनं मागच्या काळामध्ये आपण बळीराजा जलसंजीवनी योजना आणली आणि वर्षानुवर्ष जे सिंचनाचे प्रकल्प अपूर्ण होते, 5 वर्षामध्ये 79 प्रकल्प या विदर्भातले आपण पूर्ण केले, 25,000 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी लावले. जे प्रकल्पांना सुप्रमा नव्हते अशा प्रकल्पांची सुप्रमा करून त्याचंही काम सुरू केलं. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे, वैनगंगा नळगंगा सारखी योजना जसं समृद्धी महामार्ग मी ज्यावेळेस करून म्हणून सांगितलं, लोक मला वेड्यात काढायचे की 55,000 कोटीचा रस्ता होतो का, असा रस्ता कधी होणार आहे का? पण मी सांगायचो, समृद्धी महामार्ग विदर्भाची लाईफलाईन बनेल. विदर्भामध्ये उद्योग येण्याकरता, व्यापार येण्याकरता आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळण्याकरता हा समृद्धी महामार्ग अत्यंत महत्वाचा आहे. त्यावेळेस लोक वेड्यात काढायचे, पण आपण तो समृद्धी महामार्ग बनवून दाखवला. आणि आता दुसरा महत्वाकांक्षी प्रकल्प जो विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करणार आहे तो म्हणजे नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प. जवळपास 600 किलोमीटरची नवीन नदी आम्ही तयार करतोय, जी वैनगंगेपासून तर नळगंगा आणि पलीकडे बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा शेवटच्या टोकापर्यंत आम्ही ही नदी नेणार आहोत. या नदीमुळे आपल्या अमरावती विभागातले 5ही जिल्हे आणि नागपूर विभागातला वर्धा आणि नागपूर असे 7 जिल्हे हे पूर्णपणे दुष्काळ मुक्त होणार आहेत. 10 लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि विदर्भामध्ये एकही कोरडवाहू शेतकरी राहणार नाही. शेतकरी सगळे बगायती होतील, सगळ्यांच्या शेतीपर्यंत पाणी आणि तेही पाणी ड्रीपच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याची योजना आम्ही आखलेली आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला कल्पना आहे, आता शेतकऱ्यांकडनं आम्ही विजेचं बिल घेत नाही. आता सगळे फीडर आम्ही कृषीचे हे सोलरवर आणतोय. 2026च्या डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण झालं की त्यानंतर आमच्या शेतकऱ्याला दिवसा 12 तास 365 दिवस आम्ही मोफत वीज देऊ. रात्रीच्या विजेची झंझट ही शेतकऱ्याच्या पाठीशी राहणार नाही आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आपल्याला माहिती आहे की आता आपण मेगा टेक्सटाईल पार्क केला, आता PM मित्रा टेक्सटाईल पार्क करतोय की ज्याच्या माध्यमातून विशेषतः कापसाचा जो शेतकरी आहे याला कापसापासून तर कापडापर्यंत, कापडापासून फॅशनपर्यंत अशा प्रकारचं सगळं व्हॅल्यू ॲडिशन करायचं आणि त्यातनं 2 लाख लोकांकरता रोजगार तयार करायचा, त्याची सुरुवात देखील आपण अमरावतीमध्ये केलेली आहे. आणि एक अजून योजना त्या संदर्भातली आपण मी लवकरच घोषित करणार आहे की ज्यामध्ये कापसाच्या शेतकऱ्यांचं एक फार मोठं व्हॅल्यू क्लस्टर हे आम्ही तयार करणार आहोत, ज्यातनं शेतकऱ्यांना योग्य दाम मिळाला पाहिजे आणि अश्युअर्ड मार्केट मिळालं पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना ही आपण वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून सुरू केली आणि विशेषतः आपल्या हा जो काही पश्चिम विदर्भ आहे इथल्या सगळ्या जिल्ह्यांमधल्या काही गावांमध्ये जवळपास 4000 गावांमध्ये आपण ही योजना सुरू केली आणि या योजनेची फळं आज आपल्याला दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं झाली आहेत, लोकांकडे यांत्रिकीचं त्या ठिकाणी प्रशिक्षण झालं आहे, यांत्रिकीची सुरुवात झालेली आहे, वेगवेगळ्या प्रकारे नवीन टेक्नॉलॉजीज आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आता याचा दुसरा टप्पा 6000 कोटीचा हा आपण पुन्हा हातामध्ये घेतलेला आहे आणि सॅच्युरेशन पद्धतीनं गावात गेलं की गावातले जलसंधारणाचे स्ट्रक्चर्स असतील, त्या गावामध्ये जेवढी मागणी असेल त्या सगळ्यांना ड्रिप इरिगेशन असेल, स्प्रिंकलर असेल, त्या गावामध्ये जेवढी ट्रॅक्टरची मागणी असेल तेवढे ट्रॅक्टर असतील, बीबीएफ असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणीचे तंत्र असतील, ड्रोन असतील, अशा सगळ्या गोष्टी सॅच्युरेशन पद्धतीनं त्या गावामध्ये द्यायच्या, जेणेकरून ते गाव हे परिपूर्ण झालं पाहिजे आणि तिथली शेती जी आहे ती शेती वातावरणातल्या बदलातनं कुठेतरी त्याचा जो वाईट परिणाम आहे त्या वाईट परिणामातून आपल्याला मुक्त करता आली पाहिजे आणि शाश्वत पिकं हे आमच्या शेतकऱ्याला घेता आले पाहिजेत, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यासोबत आपण स्मार्ट सारखी योजना सुरू केली आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक गावामध्ये जी आपली प्राथमिक सोसायटी आहे या बहुउद्देशीय या सोसायटीला आपण बहुउद्देशीय सोसायटीमध्ये त्या ठिकाणी परिवर्तित करून 13 प्रकारच्या योजना या सोसायटीला आपण देणार आहोत की ज्या योजनांच्या माध्यमातून ती सोसायटी बळकट होईल आणि ती सोसायटी त्या ठिकाणी ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित होऊन एक प्रकारे शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देण्याकरता बाजाराचं काम ही गावातली सोसायटीच करेल, अशा प्रकारचं आपण एक काम हातामध्ये घेतलंय. याच्याकरता देखील वर्ल्ड बँकेने आपल्याला मदत दिलेली आहे. यासोबत अन्न प्रक्रिया छोटे प्रकल्प याकरता देखील आता आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत करणं सुरू केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये अन्न प्रक्रियेचे छोटे प्रकल्प लागून त्या ठिकाणी जे काही आपलं वेस्टेज आहे ते वेस्टेज दूर व्हावं आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक अशा प्रकारे त्याचा पैसा मिळावा असा आपला प्रयत्न आहे. आणि हे सगळं करत असताना माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी द्रोण दिदीचा जो कॉन्सेप्ट आणलाय, हळूहळू आपल्याला तो कॉन्सेप्ट लागू करायचा आहे. आता आम्ही ॲग्रीस्टॅक ही व्यवस्था आमच्या बावनकुळे साहेबांच्या या माध्यमातून त्या ठिकाणी महसूल विभागातून सुरू केली आहे. याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीचं डिजिटायझेशन आम्ही करतो आहोत आणि हा 96 लाख शेतकऱ्यांचं झालेलं आहे, अजून 20 लाख शेतकऱ्यांचं करायचं आहे. त्यामुळे प्रत्येकाचं डिजिटायझेशन करून आता आपल्याला अनेक वेळा प्रश्न येतो की आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी फेरफाराचा विषय असतो किंवा पंचनाम्याचा विषय असतो किंवा ई पीक पाहणीचा विषय असतो, प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना अडचणी होतात. आता या सगळ्या गोष्टी डिजिटल माध्यमातून, सॅटेलाइटच्या माध्यमातून, ड्रोनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यामुळे शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यायची असेल तरी देखील आमच्याकडे पंचनामे झाले नाही, पंचनामे चुकीचे झाले, आमच्याकडे कोणी आलंच नाही असं म्हणायला आता कुठे वावच राहणार नाही. अशा प्रकारे कम्प्लिटली डिजिटली आम्ही ते करतो आहोत. आणि हे करत असताना आपल्याला पुढच्या काळामध्ये गटशेतीकडे मोठ्या प्रमाणात जायचं आहे आणि गटशेतीसोबत नैसर्गिक शेतीकडे जायचं आहे. त्यामुळे गटशेती करता आणि नैसर्गिक शेती करता मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देऊन विषमुक्त शेती आणि विषमुक्त शेती करताना त्या शेतीमध्ये आपली उत्पादकता वाढली पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळे प्रयोग हे आपण पुढच्या काळामध्ये करणार आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये गुंतवणूक करायची. आज आपल्याला माहिती आहे की मोदीजींनी आपल्याला 6,000 रुपये देणं सुरू केलं तर आपणही राज्याकडनं 6,000 रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याची सुरुवात केली. पण शेतीमध्ये रिलीफ आणि रिहॅबिलिटेशन पेक्षा गुंतवणूक वाढली पाहिजे. गुंतवणूक जर वाढली तरच शेती फायद्याची होईल आणि म्हणून ही गुंतवणूक वाढवण्याच्या दृष्टीनं एक मोठा कार्यक्रम आपण राबवलेला आहे की ज्यातनं शेतकऱ्यांना अधिकारिता देऊन शेतकऱ्याची गुंतवणुकीची कॅपॅसिटी वाढवून शेतकऱ्याच्या शेतीत गुंतवणूक करून आणि शेती ही फायद्याची झाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे. मला विश्वास आहे येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ज्या वेगवेगळ्या योजना आम्ही हातामध्ये घेतल्या आहेत या योजना निश्चितपणे यशस्वी होतील आणि माझ्या विदर्भातला शेतकरी जो अन्यायग्रस्त आहे, जो आत्महत्याग्रस्त आहे, जो खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गरीब आहे, त्या शेतकऱ्याच्या जीवनामध्येही एक मोठं परिवर्तन आम्ही घडवून दाखवू हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि हे परिवर्तन घडवण्याकरता आपलं प्रेम आणि आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.